नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज अशी मस्त शांतमय सकाळ आहे आणि आजूबाजूला फक्त गाणी वाजतायत लग्नाची, भीमाची. म्हणजे आज आहे काय ते वाटतं तिकडे त्या वाडीत. सही आहे, मस्त आहे. कालची हळद पण भारी होती आणि आज आहे लग्न. आम्ही असेच नेटवर्कमध्ये आलेलो. नेटवर्क आहे पण फाय जीच्या नेटवर्कसाठी आम्ही थोडे वरती आलेलो. आमचं काम झालेलं आहे, जे म्हणजे व्हिडिओज अपलोड करायचे होते किंवा ज्याला म्हणजे शुभमला पाठवायचे होते. तर आता मस्तपैकी जाऊन फ्रेश होतो. चला तर मग मित्रांनो, कालसारखी विहिरीवरती आंघोळ करायला, सोबतच घरच्यांनी कामाला पण लावलंय. बोलले आता आंघोळीला चाललं तर तिकडनं पाणी पण भरून घेऊन या. तर त्यासाठी आम्ही सगळ्यांनी एक एक बादल्या घेतल्यात, एक एक कॅन घेतलेत. म्हणजे आता चाललोच आहे तर मग ते पण काम करूया. काय सगळ्यांची तयारी झाली आहे.
हा हे बघ, लेहंगा लेहंगा बघ.
चला, या लेडीज तर निघाल्या. सौरभ पण आलेला आहे रेडी होऊन. चला तर मग मित्रांनो, आम्ही पण चाललेलो आहोत लग्नाच्या इथे. थोड्या क्षणात आता लग्नाला सुरुवात होईल. सगळे गावकरी, पूर्ण गावातली मंडळी सगळी जमा झाली आहेत. मुलीकडचे पण मोजून पन्नास एक लोक आले आहेत, म्हणजे तिकडनं वराडी आलेत पन्नास एक. <clears throat> म्हणून आज क्राऊड पण बघा ना किती आहे, मस्त. हीच गावात एक मजा आहे. नवा नवरदेव पण आलाय.
हर स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो.
नवऱ्याची एंट्री झाली आहे.
चौकडे नांदे गिरी गरजती मंत्रांते भरी मार गोरा सुटती.
हॅलो हॅलो ज्येष्ठांचे, श्रेष्ठांचे, मित्रांचे आणि लहानग्यांचे या मोरे आणि मरतल परिवाराच्या वतीनं मनापासून आभार, मनापासून आभार, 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 आभार. भोजन मंडपात यावे.
माहिती नाही, दाखव. अरे दाखव ना काय आहे, काय काय आहे ते, ते सांगते काय आहे. तू कोण आहेस?
मी पका
जानवा. तुझ तू तू कोण आहे नवऱ्याचा?
नाव काय सांगणार?
डेडा करवला कोण आहे?
येडा.
टोकना. तीन नाव आहेत, डेडा, करोडा, टोकना, तीन नाव आहेत वेगवेगळ्या भाषेत.
कुठले सांग मग?
या मुलीकडच्या साईंच्या भाषेत डेडा, टोकना आहे ना.
नाव सांग.
करवलीला का करवला बोलत आहेस?
काकांचा सांग.
पाच फेरे.
निवडीत मुलग्याकडचा आहे. काका.
कन्यादानाच्या विधीसाठी सगळे स्टेजवरती चालले जातात. गावात जेव्हा लग्न असतं ना तेव्हा फुल ऑन घाईमध्ये करतात, एकदम रपारप रपारप, काय फोटो बिटो नाही भेटत त्यांना, फक्त ऍक्च्युली विधी इम्पॉर्टंट असतात. आता सगळे जेवायला जातील.
हे खाऊ शकतो.
काय ते लास्टला नवरी नवरा खाणार. मस्त आहे ना. सप्तपदी माहेरचा चुडा. उचल उचल उचल. इथे तुळशी आहे, इथे झोपाळा, शनई चौघडा. हा एका प्रकारे संसार आहे पूर्ण, म्हणजे धान्याची कधी कमी होऊ नये यांच्या आयुष्यात, त्यासाठी चूल आहे चूल, जात चूल, शनई चौघडा.
अनेन वर्णासां कन्या उत्पादयिष्यमाण पुरुषांश.
थांब जरा इकडे हे बघ, हे बघ.
घाल आता घाल.
हा, घालताना मी म्हणतोय ते मंत्र म्हणायचे. मांगल्य तंतु नानेन मम जीवन हेतुना.
एक मिनिट, त्याच्याकडे बघ, त्याच्याकडे बघ. बरं नाही झालं, आहे देऊन घरी जायला मोकळे. गावात कोण नाही थांबायचे असं. एकाने पण फोटो नाही काढला, एकाने पण. गावाला कोण थांबतच नाही फोटोसाठी. पटापट आहेर द्यायचा निघायचं. जेवण पंचपक्वान, पापड, मिरचीचं लोणचं, साधं लोणचं, दोन भाज्या, भात, डाळ, आईस्क्रीम. बाय, पोट भरून जेव. कपल फोटोशूट एकमेकांकडे. हा, बघता बघता पुरा मांडव पूर्ण खाली झालाय. सगळे मंडळी, पाहुणे मंडळी गेलेत, फक्त नवरा नवरी कपडे चेंज करायला गेलेत आणि इकडचीच माणसं आता फक्त कपडे घातले की ती लोक देवाच्या दर्शनाला जातील. मग ती वरात छोटीशी फॅमिली फोटोशूट
आम्ही मला म्हणतात नको.
त्यामध्ये लवकर.
नाही गेला.
वरातीला मला असं वाटतं की सुरुवात झाली आहेत, कारण की बॉम्ब आणि सगळे फोडायला घेतलेत. मगाशी गेलो तेव्हा ते निघालेले तिकडनं. आणि आता आम्ही सौरभचे जे मामा आहेत, ॲक्च्युली ते इकडचे खूप आधीपासूनचे डॉक्टर आहेत आणि सौरभची मामी टीचर होती गव्हर्मेंट स्कूलमध्ये इकडे. एकदम मस्त त्यांनी असं त्यांचं हे सजवलेलं आहे. आंब्याची झाडं, काजूची झाडं, सीताफळची झाडं झाडं सुपारीची झाडं, असे बरेच झाडं आहेत त्यांनी इथे लावलेली होती. काय मस्त एकदम एक नंबर. आणि यांची जागा खूप मोठी आहे. सही बंगला पण त्यांनी एकदम व्यवस्थित परफेक्ट बनवलाय. आता आम्ही सध्या चाऊमिनने पोट भरतोय सौरभ आणि मी. अरे वाव, समोर व्ह्यू बघा मस्त ना. संध्याकाळी बिर्याणी ऑर्डर केली, तर त्याची मजा घेण्यासाठी आम्ही इथे आता सध्या कमी खातोय. वरात पण लवकरच आली रिटर्न. आता ॲक्च्युली गावकऱ्यांचं काय ना काय आता ते नवीन नियम चाललेत ना की लेट वरात ठेवायची नाही, लवकरच काढायची, लवकरच आणायची, जास्त नाचवायचं नाही. तर त्या सगळ्या गोष्टींमुळे वरात पण लवकरच आणले. सात ते दहाचा टाइम होता, पण आता काय त्यांनी सव्वा सातलाच आणले.
त्या नाव सांगता आता.
आभाळ भरले चांदण्यांनी, चंद्र मात्र एक, अजितरावांचे नाव देते मर्तल घराण्याची लेक.
कडक कडक.
एका वर्षात असतात बारा महिने.
विसरला.
कसं तू
इझी दिला होता. आठव आठव आठव, मार मार तू.
एका वर्षात असतात महिने बारा, मयुरी मयुरीमुळे वाढलाय आज आनंद सारा.
मगवाली सांग दादा, मी लेक मागवाली.
बोल.
मुलगी झाली तर द्याल काय मला?
कडक कडक कडक.
ए विचार.
मी बाजूला की काय?
कडक कडक.
Biryani party sponsors by मेघना. बाय. दहावी पास.
स्पॉन्सर बाय मामा.
बाय दाबून का दहावी पास झाली आहेस, त्याची पार्टी आहे. बारावी पास झालीस की आम्हाला हॉटेलमध्ये पार्टी दे, डायरेक्ट भरून,
मला आता
डायरेक्ट भरून.
नको नको वाटगे.
इकडच्या बिर्याणीमध्ये ना हे रस्सा पण देतात भाई, एक नंबर आहे.
पाहिजे काय?
डाळ भातासारखं खायचं ते बाबा, काय आहे ते बघूया.
स्पॉन्सर बाय उत्तम मामा.
उत्तम मामाकडनं पार्टी. मग बिर्याणी नंतर पान खाऊन कसं वाटतंय?
ससुरा उसका मुंह बंद हो गया.
<laughs> ते चावते बघ असे पान. आप पहले भैया थी क्या?
भैया नहीं थे.
आप भैया
काय कर रहे हो?
बाकी बिर्याणी मस्त होती, चांगली होती. ओके.
मित्रांनो तुम्ही बघितलात तर मित्रांनो तुम्ही बघितलात की गावी लग्न कसं होतं, कोण कशा प्रकारे ते फटाफट केलं जातं, एकदम फास्टमध्ये, काय कोण थांबत नाही, काय नाही काय नाही, एकदम पटापट सगळं. दीड वाजता लग्न संपलं म्हणजे विचार करा. त्यानंतर नमन झालं रात्री वरातीनंतर. तर ही एक अशी वेगळीच मजा असते गावी. आणि आता पण आम्ही निघालेलो आहोत कारण की शुभमला जॉबला जायचं आहे. मला तर काय एवढी कामं नाही आहेत, माझे ऑर्डर्स वीस तारखेपासून आहेत, पण त्याला जायचं आहे म्हणून मला पण त्याच्यासोबत जावं लागेल. पण दोन दिवस आलेलो, खूप एन्जॉय केला मनापासून. माइंड बोलतो ना आपलं एकदम फ्रेश, शांत, एकदम मजा आली. सही आहे. असं आधेमध्ये कोकणात गावी आपले आलंच पाहिजे, आपल्या नाही तर मित्राच्या गावी जाऊन एन्जॉय केलाच पाहिजे, ती एक वेगळीच मजा आहे. तर मित्रांनो तुम्हाला पण हा ब्लॉग नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.